बघाशी बघा सगळ्यांची जेवणही झाली आणि बराच वेळ घरातला राडा पण गेला. मी पूजाने मी भांडी घासली आणि लेकरांचं आवरलं. राधू ओमने हातानेच आवरलं आणि मस्तपैकी सगळेजण फ्रेश झाला आता. चुकलं का सागर बोलताना? तर ही पूजासाठी बांगड्या छान दिसतात. हा ह्याच घे. लेकरांना खाण्यासाठी हौस हौस बघा इडलीचं मी भिजाय टाकलं होतं रात्री आणि सकाळी राधूला शाळेत लावल्याच्या पुढं मी लगेच बारीक केलं होतं भिजण्यासाठी. म्हणलं 10 वाजता चांगलं पीठ भिजत. कशाचं काय ह्यांच्यामुळे उशीरच झाला. ह्यांनी सांगून पण जे सामान पाहिजे होतं ते आणलं नाही. शेवटी ह्यांची वाट बघून आहे तेवढं सामान टाकलं. सांबार करण्यासाठी बघा डाळ हे सगळं टाकलं, भोपळा, मुगाची डाळ, बटाटो, टोमॅटो, आणखीन काय टाकलं, भोपळा आणि शेवग्याची शेंगा आणि टाकलं बघा. शिजलंय आता, एक शिट्टी होऊन द्यावा म्हणलं. आणि इथं कोथिंबीर कांदा घेतलाय, कांदा चिरून आणि सामान बारीक केलंय. कोथिंबीर बारीक केली, त्याच्यामध्ये जिरी आणि लसूण, अद्रक, कोथिंबीर एक टाकली. हा एवढं सगळं सामान टाकलंय, तर बारीक करून घेतलं आहे तेवढं सांबारमध्ये सामान टाकणार आहे. आणि वरून हे कोथिंबीर चिरून टाकायची, कांदा हे भाजून घेणार. तर आता मी सांबार टाकणार आहे फोडणीला. डाळ शिजत आली, एक शिट्टी होऊन द्यावा म्हणलं आणखी. तर दुपार झाली, 1 वाजली, दुर्गा पण झोपली बघा आता. म्हणलं उरकून घ्यावा. सांबार फोडणीला टाकते एकीकड आणि एकीकडे इडली शिजायला टाकते. पीठ मस्त फुगलाय बघा इथं आपलं. तर ह्या पातेल्यामध्ये बसा ना, इतकं फुगलंय, आणखी फुगलं असतं पीठ. मोठ्या पातेल्यात टाकायला पाहिजे होतं, काय माहिती एवढं होय म्हणून, इतकं जास्त होय म्हणून. आणि भाऊजींना ह्यांना पण बोलवणार आहे सागरला, पूजाला टाकताना म्हणजे जास्त टाकलं या आणि ह्यांनी म्हणतात उडत नाही म्हणून बोलायला लागले. काय काय करावं ह्यांना, नाहीतर मी थोडंच टाकणार होते. टाकताना सगळ्यांच्या वाटणीचं टाकलं होतं बघा. माझ्या इडल्या लय होत्या, कसलं मस्त फुगलंय बघा. ह्याच्यामध्ये मी इनो पण नाही टाकला आणि सोडा पण नाही टाकला बघा. नुसतं उडदाची डाळ, तांदूळ आणि थोडंसं एक कबर पोहे टाकलं. सकाळी बारीक करताना भिजवून पोहे टाकलं, 2 मिनटं पोहे भिजवून दिलं होतं. तर चला घेते करून पडत नाही आता. राधू पण शाळेत आले, त्यांना गरम गरम देते खायला. इडली शिजाय टाकते आणि भाऊजींना फोन करते. आता मी इथं सगळं सामान तळून घेतलंय बघा, बारीक केलेलं पण, आणि लसूण टोचून टाकला आता फोडणीला. मस्तपैकी तळलंय, 5 मिनटं झालं तळते, त्याला वास पण सुटलाय चांगला. आता मी हे टाकणार आहे सांबार मसाल्याची पुडी, आणखीच टाकणार आहे ह्याच्यामध्ये. मी आता केला गॅस बारीक. आणि ही तरी पावडर तरी येण्यासाठी टाकून घेते थोडीशी.
आणि इथं सगळं डाळ हे सगळं सामान शिजवून घेतलंय, ते पण काढून घेतलंय कुकरमधनं बघा. चला टाकते फोडणीला आता. तर पातेलं बघा इथं गच्च भरलंय पिठाने. मी हलवून बघितलं असं, मला वाटलं नुसतं फुगून झालं असं, पण खालीपर्यंत तळापर्यंत एवढं पातेलं गच्च भरलंय. तर तुम्हीच सांगा, मी एवढं आमच्यासाठी केलं असतं का? ह्यांनी म्हणतात मुदा म्हणते शिल्लक राहील म्हणून पांडूला बोलवते या भाऊजींला. आणि मी आधीच टाकलं होतं सगळ्यांसाठी बघा. तर एवढं पीठ झालंय. आता मी तर भांड्यांना तेल लावून घेतलंय आणि पाणी पण उकळण्यासाठी ठेवले. राधूला म्हणलं होतं थांब थोड्या वेळ, नाही ऐकलं, गेली ट्युशनला. चला आता सगळ्या भांड्यामध्ये भरून घेतले. आता मी ह्याच्यावर झाकते झाकण आणि ह्याच्यावरती पोळपूट ठेवते, वाफ जाऊ नये म्हणून, म्हणजे पडदिसनं शिजून निघल आपली इडली बघा. दुर्गा माऊ काय करतो ग बाबू? राहिलं का दुखायचं तुझं? नाही, या इकडं तोंड पुसाय. डाळिंब खाल्लं सगळ्या नाकाला पाणी लागलंय, सर्दी पण लय झाली. खालचं नाही घ्यायचं काय? चल तोंड पुसायला. संपलं वेळ डाळिंब संपलं गो, लय खाऊ नको बाई, आधीच खोकला येतोय. पप्पा नको म्हणलं तरी फळं आणतात. आणि सांबर पण करून तयार आहे. ह्याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर वरनं चिरून आणि तडका द्यायचा आहे, कारण ह्याला तरी लय कमी आली. मी घट्ट ठेवणार होते थोडंसं, पण ह्यांनी म्हणलं पातळच राहू दे, लय घट्ट करू नको. त्यांना काय पण पातळच आवडतं बघा. थोडं आटवतेच आणखीन तडका पण देते आता. तर बराच वेळ झाला बघा, मी इडली शिजण्यासाठी ठेवली होती आणि टाईम बघून ठेवली होती, 2 वाजता ठेवली होती, म्हणजे 2 वाजल्या होत्या बरोबर. आणि इडली शिजाय टाकली आणि दुर्गाला खायला चारत बसले. 16 मिनटं झाली 2 वाजून, इतक्या वेळा झालं आतापर्यंत काढायला पाहिजे होती, खूप वेळ झाला शिजाय ठेवली इडली. तर आता बघा शिजलीच असून डायरेक्ट काढून दाखवते तुम्हाला. गॅस पण बंद करते. दुर्गा मग आपली इकडं खाली खेळते बघा. बघा मी आता झाकण उघडते, लय वेळ झाला शिजते या. तर बघू आता कशी कळायची शिजली का नाही, चाकूने बघू. तर इडली पूर्णपणे तयार आहे शिजून बघा, मस्त शिजली या. चला मी काढून घेते आता, अजिबात चिटकत नाही चाकूला, म्हणजे शिजली. आता मी सगळी इडली काढून घेतली बघा. आणि अशी का दिसते एवढी काय माहीत, खूप जाळ्या आल्यासारखं दिसतंय, जरा मला वेगळीच दिसते. मला तर पहिल्यांदा उघडल्या उघडल्या वाटलं, झाकण उघडलं उघडल्या बिघडली काय काय माहीत, पण लय मस्त निघली, उलट एका चमच्यातच निघली. तुला दिली ना खायला, सांगते बघा तुम्हाला दुर्गा माव. पहिली इडली मी दुर्गा मावला दिली खायला. खावा, मीठ जरा भरपूर टाकलंय म्हणजे मिठाने चव लागते लेकरांना. छान लागते का दुर्गा? <laughs> नाही, तू सगळ्याला नाही नाहीच करते. हा मला शिक्के अगं जरा, कशाला पण नाहीच म्हणते, म्हणत का चालवते नाही पळत. थंड झाली, फॅन चालू केला होता मागाशी. तर अशी इडली झाली.
तर पाणी लय झालं होतं बघा माझ्याकडनं त्या कुकरमध्ये. अहो हां खावा, फॅन चालू करू ए करते. चला आता दुसरे टाकते शिजायला. पूजाला पण फोन केला, येते म्हणले. पाणी भरपूर झालं पाणी बघा किती शिल्लक आहे आणखीन. एवढ्या तर शिजवते आता ही दुसरी, म्हणजे फुगन चांगली. ह्या भांड्यावर पाणी आणतं वरच्या. मग असे बघा सांबर कसं दिसत होतं आणि आता मी तडका दिला सांबरच्या भाजीला. तर आता ह्यांनी पण आल्यात. आता एवढ्यातच इडली काढली बघा ह्या पातेल्यामध्ये, ताटलीतली पातेल्यात ठेवली आणि म्हणतात लय भूक लागली दिज्यावर. आता देते ह्यांना खायला आणि ही दुसरे भांडे भरून शिजाय ठेवते. मी इथं दिलाय ह्यांना खायला. तर इथं पहिल्यांदाच दिलाय ह्यांना, दुसरं कोणीच नाही. पूजा पण नाही आणखीन आली. चांगली लागते का?
मी सांगेन चांगलं झालंय का नाही.
एकदा बघा तोडून दाखवा किती मऊ लसलशीत झाली आहे. बघा.
ज्याने केली त्याने सांगायचं नसतं, लय भारी झाली खाऊन बघा.
हो तू इथं आली होय.
मी आहे की खंबीर आहे त्याला सांगायचं. मला अजून चौका होणार, थांब जरा.
सांगा की मग. अयो एक खाल्ली की तरी चव गावा नका तुम्हाला. बघा किती मऊ झाली. ह्यात मी काय टाकलं नाही तरी आंबट लागते का नाही?
मला कौतुक नसतं तुझं, तू करू मी करेन.
अहो तर मागच्या वारीपेक्षा ही चांगली झाली की उलट. आंबट पण लागते बघा किती पीठ भिजलंय, त्यात काहीच टाकलं नाही तरी.
तरी ती मसाला नव्हता लय, नाही तर लय भारी झाला. ही तुमचं परफेक्ट डायलॉग आहे.
नाही बरं का, खरंच चांगली झाली. मी दुर्गाच्यातला एक घास खाल्ला, आंबट पण लागत होते.
आपण म्हणलं ना एका दिवस तो त्याला मस्त झालं हं, तरी त्याला कोथमीर नव्हती नाही तर हा मटण काय भारी हा त्याला तरी घरकुल मसाला नव्हता, पुढे असतील मग मग काय मग काय नाही कुठं बाहेरचं कमी असतं जसं डोकं कमी आहे.
अ राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या. भाऊजीच नाहीत पण घरी. होय मग भाऊजी बाहेर गेला. सागर आणि पूजा आहेत इथे म्हणून.
राहिलेलं घाला आता त्यांच्या नारड्यात हे काय शिल्लक राहिलेलं.
नाही डब्यात देते की घालून, डब्यात देते की, नाही तर पीठ ठेवते आणि संध्याकाळी ताजं ताजं देते, असं करते. तू उठ, तू का आली इथं? अयो काय खरं नाही. लय वेळ झाला बघा. पूजा सागर कृष्णा पिहू आले होते. आल्यानंतर जेवणही झाली, पण विषय असा झाला की सागर आल्या आल्या झोपी गेलं, पडलं त्या जागेवर झोपलं. मग तिथं ताट नेलं होतं पूजाने, पण सागर झोपलं होतं, महागारी आणलं. आता उठला, म्हणलं गरम गरम द्यावं. तर सांबर गरम करून झाले आणि इडल्या आत्ताच मगाशी केलेली, आणखीन वाफा निघतात ना. आत्ता एवढ्या झाकण उघडलं, म्हणलं झाकून ठेवा आणि खायला द्यावं. लय भाजतंय हाताला. मगाशी तर शिजवलाय, एका भांड्याचं पीठ मी शिल्लक ठेवलं होतं, म्हणलं गरम गरम खाताना आला. तर इथं मी काढलंय बघा आणि आता हे काढून देते सागरला खायला. बाकीच्यांची सगळ्यांची जेवणं झाली, लेकरांची खाऊन झालंय बघा. आणि भांड्याचा पाळा पडलाय, 5 वाजून गेल्या तर. आणि देवीला बघू आता कधी नेतात. उठला तर आताशी झोपेत पाया पडा कधी नेतात बघू आता. अय तुझी गाडी हे भुरभुर हे कुणी घाण केली? काय आणून टाकले रे ओम हे? हा आणि तेच खालचं घेऊन खाताय का? काय पण हे खोटं बोलतोय, पेन्सिलचा भोगा केलाय वाटतं. दुर्गा, तू काय, तो पण खाती, सारखं तोंड चालूच आहे. हाय सागर, बाबाला कधी जायचंय देवाला? किती वाजल्या? 5 वाजता जाऊ म्हणलं होतं. बघाशी बघा, सगळ्यांची जेवणही झाली आणि बराच वेळ घरातला राडा पण गेला. पूजाने मी भांडी घासली आणि घरही झाडली बघा आणि लेकरांचं आवरलं. राधू ओमने हातानेच आवरलं आणि मस्तपैकी सगळेजण फ्रेश झाला आता. चुकलं का हो सागर बोलताना? चुकला शब्द, फ्रेश म्हणायचं होतं, काहीतरी वेगळंच म्हणले. पूजाचं पण आवरून झालंय, लेकरांचं पण. दुर्गाला हे ड्रेस घातलं, पण ह्याला डाग पाडलं जायच्या आधी ह्याने, आणि मी पण ड्रेस घातला. साडी घालायची होती पण लय उशीर झाला, ह्यांनी लय उशिरा सांगितलं आणि मी आधीच काम करत होते. पिहूला घातली फ्रॉक. आता मी इथं घेतल्यात बांगड्या, मला दिसल्या बरं का. मला बांगड्याच नव्हत्या लय दिवस हिरव्या, नुसत्या प्लेन बांगड्या घ्यायच्या होत्या. ह्या बांगड्या घेतल्यात मी आता. पूजाला घे म्हणलं, तिला अशा आवडतात. कुठल्या पसंत पडतात का नाही? तुझ्या हाताला कुठल्या छान दिसतात माहितीये का पूजा?
कुठल्या?
तू रोज वापरते का नाही शूटिंग मध्ये? कुठं गेल्या? हा, त्या घे, तुला लय छान दिसतात ह्या बांगड्या गोऱ्या कलरला. तर ही पूजासाठी बांगड्या छान दिसतात. हा, ह्याच घे, बघ कुठला आवडतं.